नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण संपूर्ण कालवडींचा लॉट घेऊन आलेलो आहे आणि कालवडीमध्ये फक्त साहिवाल आणि थारपारकर या चार ब्रीड, दोन ब्रीडच्या चार चार कालवडी म्हणजे 8 कालवडी अशा आपण विक्रीसाठी आणलेल्या आहेत. याच्यात तुम्ही पाहू शकता ह्या ज्या कालवडी आहेत यांच्या आपण तुम्हाला संपूर्ण डिटेल देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण 8 कालवडींचा व्हिडिओ जो आता तुम्हाला दाखवल्याच्या 8 कालवडी 4 साहिवाल मध्ये आहे आणि 4 थारपारकर मध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे काय होतं, डेली कमेंट येतात का बुवा गाई महाग असतात, कालवडी महाग असतात, गाई महाग असतात, कालवडी महाग असतात. कारण की बाबा ज्याचा त्याचा हिसाब असतो. तुम्हाला गिरवणी नाही का गिरच्या कसे 30,000 रुपयाला गाय भेटती, 25,000ला भेटती, गिर या लोकलला भेटतात आणि 100% गिर आहे ना, मी तुम्हाला दाखवतो आपल्या फार्म मध्ये कशा आहेत त्या त्या ओरिजिनल गिर आहेत. आपण जे काम गाय आणतो साहिवाल मध्ये नॉर्मल क्रॉस मध्ये येते आपल्याकडे गाय, पण ज्या बाकीच्या येतात ते 100% साहिवाल प्युअरच गाय आणतो आपण. आणि ज्या गिर आहेत, गिर पण तुम्हाला दाखवतो म्हणजे प्युअरिटी मध्ये. आता दरवेळेस कमेंट मध्ये असं असतं का महाग आहेत महाग आहेत. हे पहा शेतकरी मित्रांनो, ज्याचं त्याचं घेण्याचं याचं त्याचं हे राहतं म्हणजे कॅपॅसिटी असती. तुमची नसेल कॅपॅसिटी तर फक्त मग कमेंट नका करीत जो फालतू मध्ये काय होतं मग महाग आहेत महाग आहेत, मग ते कमेंट का करणं आहे ना. पण जनावराचं किंमत रूप पाहून आणि ब्रीड पाहून आपल्याकडे ज्या किमती असतात त्या किमतीवर डिपेंड म्हणजे किमती होतात ब्रीडवर, ब्रीड पाहून. आता ज्या आपल्याकडे कारवडी आहेत, कारवडी म्हणजे 33,000 रुपयापासून 33,000च्या पण कारवडी आहेत, 15,000ची पण आहे आणि 20,000ची पण आहे. म्हणजे असे एक आपल्याकडे 15,000 रुपयापासून 33,000 रुपयापर्यंतच्या कारवडी आहेत. तर ह्या अशा कारवडी जर कोणाला खरेदी करायच्या असेल तरच त्यांनी अवश्य खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही कॉल करा. आता याच्यामध्ये पाहू शकतात ही जी 1 नंबरची कारवड आहे एकदम प्युअर साहिवाल मध्ये आहेत. आता ह्याच्या पहिले 3 कारवडी आहेत ना, ह्या तिन्ही कारवडी आपल्या फार्मवर आज कालच्याला आलेल्या आहे आणि यांचा बुल पण आणलेला आहे आपण तिथून, ज्या बुलच्या आहेत का तो बुल पण आहे आपल्याकडे इथं विक्रीसाठी, आपण तो पण आणलेला आहे. म्हणजे एकदम टॉपच्या ह्या गारोडी आहेत. ह्या तुम्हाला जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही अवश्य कळवा. आता हे बघा 1 नंबरची कारवड ही 12-13 महिन्याची कालवड आहे आणि एकदम प्युअर साहिवाल मध्ये हे पाहू शकता तुम्ही. आता हे कसं धुतल्यामुळे याच्यामुळे ना हे असे आणि थंडीमुळे केस थोडे असे काय असतं जनावराला केसाची शायनिंग येत नाही. उन्हाळ्यात जशी शायनिंग असते केसाला तशी थंडीत येत नाही, त्यामुळे थोडे केस जास्त आहेत. पण ब्रीड पहा तुम्ही, ब्रीडवर हे पाहू शकता तुम्ही, एकदम सर्वगुण संपन्न एकदम टॉपच्या ब्रीड मध्ये ही कारवड आहे. नाभी, गलकंबल, खांदा, शेपटीचा आकार एकदम जबरदस्त. हिची आपण 33,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी आहे. किमतीत मान सन्मान अवश्य होईल तुमचा. ही जर कोणाला खरेदी करायची असेल तर आवश्यक 12 महिन्याची, एक 12-13 महिन्याची कालवड आहे, आदत कालवड आहे अजून. त्याच्यानंतर ही जी 2 नंबरची आहे ती पण तुम्ही पाहू शकता, एकदम ब्रीड मध्ये कारवडी, सेम टू सेम एकाच गोठ्यातल्या दोन्ही कारवडी आहेत आणि एकदम प्युरिटीला पाहू शकता तुम्ही, एकदम शायनिंग येते पाहू. आणि मूळतः जन्मताच शिंग नाहीत म्हणजे त्यांना, हिला पण शिंग नाही आणि तिला पण जन्मताच शिंग नाही. असं काय बाबा याच्यापणी किंवा दुसऱ्या गायीनी शिंग पोळीलेली नाही यांचे, जन्मताच यांना शिंग नाहीत म्हणजे दोन्ही कारवडींना.
तर ह्या कोणाला खरेदी, हिची पण आपण किंमत 33,000 रुपये अशी हिची किंमत ठेवलेली आहे. आणि दोन्ही कारवडी घेतल्या तर आपण दोन्ही कारवडी एक 55,000 रुपयापर्यंत लास्ट दोन्ही कारवडी एक जर शेतकरी घेत असेल तर 55,000 रुपयाला आपण देऊन टाकू. आणि जे आजपासून जे आता म्हणजे व्हिडिओ येते ह्या कारवडींना पण हा, जर 100 किलोमीटर असेल तर 1000 रुपये भाडं द्यायचं, 200 असेल तर 2000 रुपये भाडं द्यायचं. अशा पद्धतीनं आपण आता इथून पुढे म्हणजे स्कीमच ऑफर लावणार आहे आपण ट्रान्सपोर्ट मध्ये फक्त, कारण की आपल्याकडे आता 40 गाई उभा आहेत विक्रीसाठी. शेतकरी मित्रांनो, आपण म्हणजे 5,000 रुपये ऑल महाराष्ट्रामध्ये कोणती गाय घेतली तर मिनिमम रेंज 5,000 रुपयामध्ये आपल्याला पोहोचेल. 500 किलोमीटरच्या आतमध्ये जे काय ट्रान्सपोर्ट राहील त्याच्यामध्ये 5,000 रुपयामध्ये आपण गाय कारवड काही पण पोहोच घेऊ शकतात. तर ह्या दोन कारवडींचं तुम्हाला सांगितलंय, जर दोन्ही एकच शेतकरी घेत असेल तर 55,000 रुपयाला दोन्ही होत्या आणि एक एक सिंगल सिंगल घेणार असेल तर 33-33 हजार रुपयाला एक एक कारवड बसन. त्याच्यानंतर ही पण पाहू शकतात, एकदम ही पण त्याच म्हणजे ज्या जिथल्या आहेत तिथल्याची आहे. मग हिची आई आपल्याकडे आता ती गाभण आहे आणि ही पण कारवड एकदम जबरदस्त आहे ब्रीड मध्ये ही पण. हे पाहू शकतात सडाचा आकार आहे बा, आत्ताच म्हणजे ना सड पहा इथे केवढे दिसते, हे पहा झूम करून दाखव. हा एकदम म्हणजे बाळकास एकदम जबरदस्त आहे. आणि ही लईच झालं तर 8-10 महिन्याची कारवड असन, 8 ते 10 महिने, 10 पण नसन, 8 एक महिन्याची कारवड असन, म्हणजे आता दूध तुटलेलीच आहे आत्ताशी. तर ही पण आपण हिची 22,000 रुपये अशी हिची पण किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही आपण 20,000 रुपयाला फायनल देणार आहे. आणि हिची किंमत आता ही थोडी हलकी क्रॉस मध्ये आहे ही कारवड, हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे ही काय 100% सहिवाल नाही. हिची फक्त 12,000 रुपये अशी किंमत ठेवलेली आहे आपण या कारवडीची, हे पाहू शकतात. म्हणजे किमतीत असं नाही का जे वस्तूच्या हिशोबानुसारच रेट राहणार आणि त्याच्यानुसारच किमती राहणार. आता त्या ब्रीड मध्ये आहेत, ही तिच्यापेक्षा लहान आहे टाबर आहे, तरी तिचे आपण 22,000 रुपये सांगतो आणि हिचे 12,000 रुपये आपण हिची किंमत, ही लास्ट आपण 10,000 रुपयाला देणार आहोत ही कारवड. त्याच्यानंतर थारपारकर मध्ये ज्या कारवडी आहेत ते थारपारकर जे पाहू शकता, ते 4 कारवडी एकदम ब्रीड मध्ये एकदम टॉपच्या एकदम क्वालिटी मध्ये थारपारकर मध्ये ह्या कारवडी हे पाहू शकतात. श्यामा कलर मध्ये थारपारकर आहे. हे पहा जन्मता शिंग म्हणजे आत्ता शिक कुठं आता एक वर्ष नॉर्मलचे आलेत, पण काही हे काही एवढे मोठे होणार नाही भाऊ, पण एकदम ब्रीड मध्ये श्यामा कलर मध्ये थारपारकर आहे ही पण. हिची आपण 30,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड केलेली आहे. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी आहे. एकदम प्युअर थारपारकर चांदन फार्मचे. आणि तिचं काहीतरी रेकॉर्ड पण आहे, म्हणजे मला त्यांनी बोलता बोलता बोलला होता ज्याच्याकडून घेतली तो, आपण काय रेकॉर्ड मागितलं नाही. जर कोणाला पाहिजे असेल तर ते पण आपण देऊ शकतो याच्यात. हिची आपण फक्त 30,000 रुपये अशी हिची पण किंमत डिमांड करीत आहोत. त्याच्यानंतर ही जी आहे आपली थारपारकर मध्ये 2 नंबरची आणि गाईमध्ये 6 नंबरची, तर ही पण प्युअर एकदम थारपारकर आहे, पण शिंगा आहे हिला. हिची आपण एक 25,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी आहे. एकदम शांत स्वभावाची 10 ते 11 महिन्याची कारवड आहे, एकदम ब्रीड मध्ये आणि एकदम टॉपची. ही पण आपण एक 22,000 रुपये या किमतीला आपण फायनल देणार आहोत ही पण. त्याच्यानंतर ही पाहू शकतात. हिची आपण 16,000 रुपये अशी किंमत डिमांड केलेली आहे. ही 10 एक महिन्याची कारवड आहे. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी आहे. ही जरी कोणाला खरेदी करायची असेल तरी अवश्य कळवा. एकदम ब्रीडमध्ये आणि एकदम टॉपची ही पण कारवड आहे. ही पण एक 15,000 रुपये अशा किमतीला आपण ही देणार आहोत. त्याच्यानंतर ही जी लास्टची, आता हे कलर पाहून तुम्ही म्हणता कलर असा आहे तो आता कसं थंडीमध्ये थोडं बाहेर जर राहिला कंटिन्यू, आता आपल्या तिकडं ज्या गोठ्यात गाय आहेत त्या पण कंटिन्यू बाहेर राहतात, असं थोडा काळसर कलर आलेला आहे. तर ही ह्या अशाच प्रकारची सीसीएफ फार्मची आता एक 2 लाख रुपयाच्या निलावात अशा प्रकारची क्वालिटीची कारोडीची विक्री झाली. पण आपण काय 2 लाख रुपयाला देणार नाही. ही फक्त एक 15,000 रुपयाची किंमत डिमांड करीत आहोत आपण. 15,000 रुपयाला ही आपण फायनल फायनल देणार. तशी 18,000 किंमत आहे, पण 15,000 रुपयाला आपण हिचा फायनल व्यवहार करणार आहेत. तर अशा प्रकारे सहा देशी गो आठ गाय कारवडी आहेत. आठ कारवडीमध्ये चार साईवाला आणि चार थारपारकरच्या आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य कॉन्टॅक्ट करून तुम्ही कारवडी खरेदी करू शकतात. किंवा जर फार्मला व्हिजिट करणार असाल तर फार्मचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि शनी शिंगणापूर पासून आपला फक्त अवघ्या 25 किलोमीटरच्या अंतरावर आपला फार्म आहे. तर फार्मला व्हिजिट करून स्वतः येऊन गाई पण आता माझ्याकडे 35 ते 40 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यातल्या ह्या आठ कारवडींचा आपण आजच्या व्हिडिओ लावलेला आहे. ह्या आठ कारवडी जर कोणाला खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कारवडी ह्या आपण कंटिन्यू आणत नसतो, ते आता एक जास्त गाईमध्ये आपण भेटल्या योगायोगाने म्हणून आपण आणल्यात आणि त्याच्यात आपण आता विक्रीसाठी उपलब्ध केल्यात. जर कोणाला पाहिजे असेल तर अवश्य कळवा. धन्यवाद.